चालू चालू आहे Oh, God.

आणि केंद्रीय निरीक्षकांनी आज विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एक मताने देवेंद्र फडणवीस यांच्या विधिमंडळाच्या नेतेपदी निवड केली आणि त्या ठिकाणी दादा पाटील असतील आशिषजी शेलार असतील सुधीरभाऊ मुंडिवार असतील गोविंद चव्हाण असतील यांनी एक मताने विधिमंडळाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड केलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात होतं पाच वर्षापूर्वी देवेंद्रजी त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले होते भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष होता आणि त्यावेळेस मुख्यमंत्री पदाबाबत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मोठी आशा होती आणि आज महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची आशा आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा उद्या मुख्यपत्र पदाची शपथ घेणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जी अपुरी राहिली जी कामं आहेत माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ज्या झपाट्याने अडीच वर्षापूर्वी कामं केलेली आहेत ती सर्व कामं प्रगतीपथावर त्या ठिकाणी नेण्याचं काम, काम, काम। महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतील आणि महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये एक क्रमांकाचं राज्य होईल अशी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आशा आहे शिवसेनेमध्ये कुठेतरी शिवसेनेमध्ये कुठंतरी शुकशुकाट दिसत आहे येणारी महापालिका निवडणूक बघता कुठंतरी या ठिकाणी नाराजी देखील व्यक्त केली जाईल बघा आम्ही महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका महायुती म्हणून लढलेलो आहे आणि त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक पक्षाने चांगला रिझल्ट दिलेला आहे भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आमदार प्लस पाच अपक्षांनी पाठिंबा दिला आहे शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पण एक मोठा गट म्हणून उद्या आलेला आहे अजित पवार गटाने पण त्या ठिकाणी चांगला स्ट्राईक रेट दिलेला आहे आणि त्यामुळे सर्व आमदार हे एकत्र आहेत उद्या शपथ घेतल्यानंतर त्या ठिकाणी महायुतीच्या आमदारांची त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये त्या ठिकाणी समावेश होईल आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची नाराजी नाही आहे महायुती म्हणून पुढील पाच वर्ष देवेंद्र दे फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे असतील अजित पवार असतील सर्व आमदार एकमताने काम करतील विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीत भाजपला मोठं यश मिळालेलं पाहायला मिळालं येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये भाजप कशाप्रकारे प्रयत्न करणार भारतीय जनता पार्टीला जे यश भेटलंय हे कार्यकर्त्यांनी तळागळापर्यंत केंद्राने राबवलेल्या योजना राज्याने राबवलेल्या योजना या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये एक ते एकशे बत्तीस आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व जे आम्हाला आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे या निवडणुका होणार पण परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रत्येक प्रभागामध्ये लढायला या ठिकाणी तयार उद्याची तयारी कशी आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक प्रभागामध्ये लढण्यासाठी तयार आहे प्रत्येक प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तयारी केलेली उद्याची तयारी कशी असणार आहे मंत्रिपदाची शपथविधी सर्व काही ठाण्यामधनं उद्या आझाद मैदानावर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे साडेपाच वाजता शपथ घेणारे ठाणेश्वर जिल्ह्यामध्ये शंभर बस आम्ही पाच हजार कार्यकर्ते हे ठाणे शहर जिल्ह्यामधलं ठाणे शहर जिल्ह्यामधलं आझाद मैदानावर दुपारी दोन वाजता या ठिकाणावर निघणार आहे आणि त्यामुळे एक जल्लोषाचं वातावरण वाजत गाजत ठाणे शहरमधलं ब्राजबँड असेल त्या ठिकाणी ढोल पथक असेल असं वाजत गाजत उद्या आम्ही आझाद मैदानावर दुपारी तीन वाजता पोहोचणार आहे